Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटकी ची सुकी भाजी. चला तर मग सुरुवात करूया. इकडे मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर कढई गरम व्हायला ठेवायची आणि आपण थोडीशी मटकी भाजून घेऊ. त्यामध्ये मोड आणलेली मटकी आहे ही. एक दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायची येईल आपण. आपली मटकी एक दोन ते तीन मिनटं फ्राय करून घेतली आपण. आता आपण ही गॅस बंद करू आणि मटकी बाजूला काढून घेऊ. फ्राय केलेली मटकी बाजूला काढून घेतली आपण. कोरडीच भाजून घेतली. आता थोडंसं पाणी टाकून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊ आणि असंच भिजत ठेवू. आता एक मिनटं पाण्यात ठेवलं आहे, त्याच्यावरती मटकीची सगळी फोलकटं आलेली आहेत ती बाजूला काढून मटकी स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपल्याला मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण गॅस चालू केला आहे, कढई गरम व्हायला ठेवू. कढई गरम झाली आहे. दोन पळी तेल टाकून घेतले आपण. तेल गरम झाले आपलं. पाव चमचा मोहरी टाकून घेऊ आपण. थोडेसे जिरे, कांदा टाकून घ्यायचा आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतलेत बारीक मी. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कांदा आपला बऱ्यापैकी फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची. एक मिनिटभर फ्राय करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण बारीक एक कट केलेला बारीक टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे टॅमॅटोवर. टॅमॅटो लवकर शिजतो त्यामुळे एकत्र हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊ, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि आणखीन थोडंसं मीठ चवीनुसार. मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. मसाले चांगले फ्राय झालेत. आता आपण यामध्ये मटकी टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायची आहे मटकी. एक दोन मिनटं अशीच परतून घ्यायची आहे मोठ्या गॅसवरीला. एक दोन मिनटं झालेले आहेत, अशीच फ्राय केली आहे मी आता याला. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी केलं होतं, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आपण याच्यावर. मिक्स करून घेतले मिक्स करून घेतले. आता आपण याला यावर झाकण ठेवू आणि शिजवून घेऊ. दहा ते बारा मिनटं झालेत. आता एकदा आपण चेक करू. बऱ्यापैकी आपलं पाणी आटलेलं आहे मटकीतलं. थोडीशी अजून शिजायला पाहिजे मटकी. कमी गॅसवर आता परत एक पाच मिनटं आपण ठेवू. पंधरा मिनटं झालेले आहेत. आपली मटकीची भाजी तयार झाली आहे. आता आपण याच्यामध्ये आपली मटकीची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.